मी अंकुश आहेर, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि आज वसमत येथे नगर परिषद निवडणुकानिमित्त आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आले होते. त्या ठिकाणी जाहीर सभा होती आणि काही प्रवेश होते आणि प्रवेशाच्या दरम्यान काही शहरातले प्रवेश होते आणि काही ग्रामीण भागातले प्रवेश होते. तिथं रस जास्त झाला होता आणि आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय माजी आमदार माझे स्नेही गजाननराव घुगे साहेब हे बावनकुळे साहेबांशी चर्चा करू लागले आणि प्रवेश होते. पण तिथं अनावधानानं मी वर गेलो आणि ज्यांनी प्रवेश केला होता त्यांचे फोटो घेण्यासाठी मी दादाला पाठीमागून गेलो. त्यांनी मला बघितलं सुद्धा नाही मी कोण आहे ते. तर दादाला वाटलं बा हे एवढा कार्यक्रम चालू असताना कोण हे करू लागलं, म्हणून त्यांनी मला म्हणले थांब थोडं, नंतर करू आपण फोटो घेऊ, असा विषय झाला. परंतु काही विरोधक त्याचा एवढा आकार तांडव करायचे, कारण दादाचे माझे गेल्या पंचवीस वर्षापासूनचा स्नेह आणि संबंध आहे. याला जातीचा रंग देणं किंवा याला काही याचा समाजाचा रंग देणं अजिबात हे चुकीचं आहे. माझी याला जे चौथा आधारस्तंभ आहे, जो चौथ याचा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, त्यांना सुद्धा विनंती हात जोडून की असे चुकीचे व्हिडिओ टाकू नका, एकमेकाचे संबंध खराब करू नका. या संबंधामुळं उगाच तिसऱ्याचं नुकसान होऊ नये अशी मी आपल्या प्रसार माध्यमाच्या मीडियाला सुद्धा मी विनंती करतो. आणि घुगे साहेब ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस मी शिवसेनेचा तालुका प्रमुख होतो. आमचे एकदम कौटुंबिक संबंध आहेत. खूप वेळेस त्यांचं माझ्याकडं माझं त्यांच्याकडे जाणं येणं असते, नेहमी एकमेकाचे फोन असतात. आणि चुकीचं कोणी जातीवादाचा प्रयत्न करत असेल तर हे चुकीचं आहे. आणि विरोधकाला सुद्धा विनंती करतो की तुम्ही तुमचं बघा, कारण आम्ही एक कुटुंब म्हणून आहोत भारतीय जनता पार्टी, आणि आमचा कुठेही वाद नाही, कुठेही काही म्हणजे बोलणं भाषण सुद्धा नाही. कारण दादाचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि ते आयुष्यभर कायम राहणार आहे. पक्षात आम्ही एकत्र होतो, मी पक्षात पुन्हा त्या राहिलो शिवसेनेत, तरी दादा भाजपमध्ये होते तरी तर आमचा स्नेह कायम होता. आज त्यांच्याच नेतृत्वात मी काम करत आहे, म्हणून कुठेही असा अफवा करू नका. आदरणीय बोड्डेवार साहेबांवर त्याचा परिणाम करू नका किंवा त्या भारतीय जनता पार्टीच्या तिथं पॅनलवर काही परिणाम होऊ नये त्याचा, कारण आज विरोधकाच्या वाळू पायाखालची वाळू सुद्धा घसरायली म्हणून असा काहीतरी अफवा करत आहेत. आणि दादाला म्हणजे मी दादाचा कायम एक कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे आणि कायम कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे.
आज वसमत या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या पदाधिकारी निवडण्यासाठी माननीय महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे साहेबांची सभा होती आणि त्या सभेला शहराची सभा होती आणि आमचं स्टेज लहान होतं आणि स्टेजवर आम्ही ठिकाणी पदाधिकारी या ठिकाणी शहरातले बसवले. काही शहरातले आणि काही ग्रामीण भागातले प्रवेश चालू होते आणि प्रवेश चालू असताना स्टेजवर जास्त गर्दी झाली आणि त्याच्यामध्ये मला माहिती नव्हतं की अंकुशराव मागं आहेत म्हणून, आणि अंकुशराव थोडं थांबा, आपण या ठिकाणी नंतर फोटो काढू असं त्या ठिकाणी त्यांना मी म्हणलं, पण त्याचा अपरिहास केला आणि भारतीय जनता पार्टीमध्ये फूट पाडून आणि आमच्या दोघांमध्ये जातीवाद करण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तो त्या ठिकाणी आपल्याला कोणी विश्वास ठेवू नये. आम्ही दोघं सोबत आहोत. आम्ही या ठिकाणी प्रत्येक वेळेस आम्ही सोबत राहिलो. भारतीय जनता पार्टीचा मी जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्याच भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आहेत आणि येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टी ते काम करणार आणि याच्यामध्ये आमच्या दोघांचाही राजकीय नुकसान करून तिसऱ्याचा फायदा होण्याच्या मागे कोणी जर फायदा घेण्याच्या मागे असेल तर त्या ठिकाणी त्याच्या डोक्यातून गाळून टाकावं. आम्ही दोघं सोबत आहोत. येणाऱ्या काळात नगरपालिकेमध्ये उद्यापासून पुन्हा आम्ही जोरानं प्रचार करून बुड्डेवार साहेबांची विशेष सुषमाताई बुड्डेवार आणि नगरसेवकांना निवडून आणण्यासाठी पुन्हा आम्ही वसमतले उद्या दोघं जण प्रचार करणार आहोत आणि लोकांना दाखवून देणार आहोत की आमचे दोघांचे संबंध अतिशय स्नेहाचे आहेत आणि काही गैरसमज झालेला नाही. कोणी गैरसमज करून देत असेल तर त्या अफवेला कोणी बळी पडू नये आणि जे कोणी व्हिडिओ टाकत असेल त्याला याच्यातून निश्चितच चकमरा बसेल अशा ठिकाणी वाटतंय. पण आम्ही दोघे सोबत आहोत.